लातूरच्या नंबर एक रियल इस्टेट यूट्यूब चॅनलमध्ये मी rahulkarad आपल्या सगळ्यांचं स्वागत करीत आहे. या चॅनलमार्फत कोणतीही प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी, विक्री करण्यासाठी आणि भाड्याने देण्यासाठी कोणाकडूनही एक रुपया कमिशन घेतलं जात नाही. प्रॉपर्टीची जाहिरात करण्यासाठी तुम्ही आम्हाला स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर कॉलसुद्धा करू शकतात किंवा व्हॉट्सअप मेसेजसुद्धा करू शकतात.
आज मी आपल्यासाठी लातूरच्या मेन रोडला एकदम टच असलेले खूपच सुंदर असे दुकान भाड्याने घेऊन आलो आहे. समोरच्या बाजूला आपण मेन रोडला एकदम टच असलेले स्वस्तिक चेंबर नावाचे हे कॉम्प्लेक्स पाहू शकतात. या कॉम्प्लेक्समध्ये समोरच्या बाजूला पार्किंगसाठी पूर्णपणे जागा दिली आहे. कॉम्प्लेक्समध्ये आतमध्ये एंट्री करताच या बाजूला पायऱ्या आहेत. या कॉम्प्लेक्समध्ये पूर्णपणे दुकाने भाड्याने गेली आहेत आणि आजूबाजूला या ठिकाणी आपण चालू असलेले व्यवसाय सुद्धा पाहू शकतात. हे दुकान अतिशय गर्दीचे आणि एकदम मोक्याच्या ठिकाणचे दुकान आहे. समोरच्या बाजूला आपण पूर्णपणे फर्निचर केलेले एकदम लक्झरियस दुकान पाहू शकतात. हे दुकान जितकं बाहेरून सुंदर दिसत आहे त्याच्यापेक्षा खूप जास्त आतमधून सुद्धा सुंदर आहे. दुकानाच्या एंट्रीला खूप सुंदर असा काचेचा दरवाजा बसवण्यात आला आहे. या दुकानाला बंद करण्यासाठी लोखंडी शटर सुद्धा आहे. या ठिकाणी सध्या डेंटल क्लिनिकचे पूर्णपणे सेटअप सुद्धा तयार आहे. हे दुकान शहराच्या एकदम मध्यभागी आणि एकदम मेन रोडला टच आहे. या दुकानची साईज ही दहा बाय वीस म्हणजे दोनशे स्क्वेअर फूट आहे. या दुकानमध्ये मधल्या बाजूला पूर्णपणे पीओपी करून त्यामध्ये लाईट फिटिंग सुद्धा करण्यात आली आहे. आतमध्ये व्हेंटिलेशनसाठी खूपच मोठ्या साईजच्या खिडकी सुद्धा बसवण्यात आल्या आहेत. शॉपमध्ये गरजेच्या ठिकाणी पूर्णपणे फर्निचर सुद्धा केलं आहे, तसंच एसी सुद्धा बसवण्यात आली आहे. दुकानमध्ये मधल्या बाजूला सामान ठेवण्यासाठी फर्निचरमध्ये कपाट आणि एक वॉश बेसिन सुद्धा बसवण्यात आला आहे. या दुकानाला मधल्या बाजूने पूर्णपणे एकदम आकर्षक असं बनवण्यात आलं आहे. हे दुकान कोणत्याही क्लिनिकसाठी, सी एच्या ऑफिससाठी किंवा कुठल्याही ऑफिससाठी अतिशय चांगले दुकान आहे. आपण आपल्या गरजेनुसार कोणत्याही व्यवसायासाठी या दुकानाला भाड्याने लगेच घेऊ शकतात. हे दुकान गांधी चौकातून छत्रपती शिवाजी महाराज चौकाकडे जो मेन रोड जातो त्या मेन रोडला स्वस्तिक चेंबर नावाचे कॉम्प्लेक्स आहे, त्या कॉम्प्लेक्समध्ये आहे. हे दुकान जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या एकदम समोर आणि महानगरपालिकेच्या बाजूला आहे. या दुकानाला पूर्णपणे पाहता हे दुकान खूपच सुंदर आणि एकदम आकर्षक बनवण्यात आलेलं आहे. आपल्यापैकी ज्यांना कोणाला लातूरच्या एकदम मध्यभागी कोणत्याही व्यवसायासाठी एकदम आकर्षक आणि एकदम लक्झरियस दुकान भाड्याने पाहिजे आहे त्यांच्यासाठी एकदम चांगले दुकान आहे. त्यामुळे आपण हे दुकान लवकरात लवकर भाड्याने घेण्याचा प्रयत्न करा, संधी सोडू नका. या दुकानाला प्रत्येक महिन्याला किती भाडे आहे याची माहिती तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण पाहू शकतात.
या प्रॉपर्टीच्या इतर माहितीसाठी प्रॉपर्टी मालकाचे नाव व त्यांचा मोबाईल नंबर, या प्रॉपर्टीचं लाईव्ह लोकेशन, या प्रॉपर्टीचा पत्ता तसंच या प्रॉपर्टीची इतर माहिती या सगळ्याच गोष्टी आम्ही व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहे, त्या ठिकाणी सुद्धा जाऊन तुम्ही पाहू शकता.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलचं बटन दाबून ऑलवर करायला विसरू नका. तसंच या व्हिडिओला तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना, इतर कोणालाही शेअर करायला विसरू नका.
अशाच एका नवीन आणि सुंदर प्रॉपर्टीचा व्हिडिओ घेऊन भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.